वक्फ विधेयकावरती चर्चा सुरू आहे. माझे सहकारी रामराजे शिंदे थेट आपल्यासोबत आहेत. रामराजे, आज वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक सादर झालेलं आहे लोकसभेमध्ये आणि आजच ते पास व्हावं यासाठी सरकारचा प्रयत्न असणार आहे. काय सध्या चर्चा घडतीये?
बिलकुल, एकीकडे DMK, TMC या दोघांनीही विरोध केलेला आहे, समाजवादी पार्टी या तिघांनीही विरोध केलेला आहे. सर्वात जास्त विरोध जो अखिलेश यादव यांच्याकडून दिसून आलेला आहे, कारण अखिलेश यादव यांनी सांगितलेलं आहे की जे मुस्लिम वक्फच्या जागेवर जे दुकान आहेत, जी घरं आहेत ते तोडण्याचं काम हे सरकार करतंय आणि मुस्लिम समाजाकडून त्यांची घरं हिसकावून घेण्याचा एक प्रयत्न आहे, अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक टोमणा सुद्धा लगावला भाजपला की राष्ट्रीय अध्यक्ष त्यांना अद्यापही निवडता आलेला नाहीये आणि ते वक्फचं बिल आणतायत. त्यावर अमित शहा उठले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मला हसत हसत प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे उत्तर पण हसत हसतच देईन. आणि अमित शहानी उत्तर दिलं की आम्हाला संपूर्ण लोकतांत्रिक प्रक्रिया जी आहे, लोकशाही प्रक्रिया आहे ती संपूर्ण पार करून राष्ट्रीय अध्यक्ष निवडायचा असतो, परंतु तुमच्या पक्षामध्ये कुटुंबातले 5च लोक आहेत, 5 लोकांमधूनच अध्यक्ष निवडायचा असतो. त्यामुळं इथे अमित शहा आणि अखिलेश यादव यांच्यामध्ये थोडंसं आपल्याला वाकयुद्ध जे आहे ते पाहायला मिळालेलं आहे, परंतु जोरदार विरोध केलेला आहे, कुठेतरी ध्रुवीकरण केलं जाते असं सुद्धा म्हणणं आहे. त्याचबरोबर DMKचे जे ए राजा आहेत त्यांनी सुद्धा विरोध केलेला आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की धर्मनिरपेक्षता जी आहे तर त्याचं मूळ सिद्धांत जे आहे त्याच्या विरोधामध्ये हा कायदा आहे. आणि किरेन रिजेजू यांनी जे जॉईंट पार्लमेंटरी कमिटीमध्ये जे महत्वाचे मुद्दे आले, पुरावे आले, तर त्याचा आणि किरेन रिजेजू यांच्या बोलण्याचा म्हणजे की जे विधेयक आणले आहे त्याचा काही संबंध नाही आणि तसा जर संबंध निघाला तर मी राजीनामा देतो, अशा प्रकारची घोषणा सुद्धा ए राजा यांनी केलेली आहे. तर दुसरीकडे कल्याण बॅनर्जी यांनी सुद्धा सांगितलं आहे की दोन समाजामध्ये तेढ पसरवण्याचं काम केलं जात आहे. 5 वर्ष जे की मुस्लिम एक मुस्लिम धर्माचं जो पालन करतो तर त्यालाच वक्फचा अधिकार आहे, अशा प्रकारचं.
रामराजे.